माती प्रशिक्षण करण्याकडे वाढला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कल. पीक पेरण्याच्या नियोजनाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे माती प्रशिक्षण. माती प्रशिक्षणामुळे शेतकरी पीक प्रकारची निवड करून चांगले उत्पन्न मिळवू शकतो आणि होणारे नुकसान टाळू शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी माती प्रशिक्षण करण्यासंदर्भात कृषी विभागाकडून नियमित जनजागृती केली जाते. याच माती प्रशिक्षणासाठी बुलढाणा जिल्ह्यात आता शेतकऱ्यांचा कल वाढताना दिसतोय. गेल्या वर्षामध्ये विविध योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 18,500 शेतकऱ्यांनी माती प्रशिक्षण केले आहे, तर 480 शेतकऱ्यांनी वैयक्तिक माती प्रशिक्षण करून घेतले आहे. कृषी विभागाच्या जिल्हा मृद सर्वेक्षण व मृद चाचणी कार्यालय अंतर्गत विविध योजनेअंतर्गत 35 रुपये ते 275 रुपये शुल्क आकारून माती प्रशिक्षण केले जाते. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी माती प्रशिक्षण करावे असे आवाहन करण्यात आले.
Okay sir, start.
आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा मृद सर्वेक्षण मृद चाचणी कार्यालय लॅब ही बुलढाणा येथे असून यामध्ये आपण शेतकऱ्यांचे वैयक्तिक सॅम्पल तपासणी तसेच विविध योजनेअंतर्गत आपण 18,500 सॅम्पलची तपासणी केली. तसेच वैयक्तिक सर्वसाधारण ससा सूक्ष्म यांचे 480 सॅम्पलची आपण तपासणी केली. यामध्ये शेतकऱ्यांना माती नमुना तपासणी झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिळालेले कमतरता असलेले अन्न घटक याचीसुद्धा शिफारस आपण कोणत्या खताची करायची याच्यामध्ये आपल्या आरोग्यपत्रिकेमध्ये उल्लेख असतो. त्याप्रमाणे आपण विविध योजनेअंतर्गत 18,500 सॅम्पलची तपासणी या आर्थिक वर्षामध्ये आपण केलेली आहे. मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की त्यांनी आपले शेतीचा मातीचा नमुना आणून तपासून माफक दरामध्ये तपासून घ्यावा.